नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज दोन ऑगस्ट आहे. संपूर्ण Maharashtra त आज कसं हवामान असणार आहे, कोणत्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, या संदर्भातले अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या एक कमी दाबाचं क्षेत्र इकडे वेस्ट बेंगॉलच्या आसपासच्या भागामध्ये आहे. इथून एक मॉन्सूनी ट्रफ सध्या उत्तर भारतच्या भागापर्यंत येत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन हरियाणाच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे राजस्थान आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. तसंच इकडे अरब सागरच्या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता Maharashtraभरावर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे आणि कालसुद्धा Maharashtraतील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. खास करून विदर्भातील पश्चिम भागामध्ये पाऊस झालेला आहे आणि काही भागांमध्ये तुरळक स्वरूपाचा हलका पाऊससुद्धा Maharashtraमध्ये झालेला आहे. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे Maharashtraतील काही भागांमध्ये आज दिवसभरात आपल्याला पावसाची हजेरी पाहायला भेटू शकते. यामध्ये विदर्भातील काही भागांमध्ये असं शक्यता दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात काही भागात जोरदार पावसाची सरी पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकतात. त्यानंतर बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या भागातही पुढच्या चोवीस तासांमध्ये काही भागात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तुरळक स्वरूपात जोरदार पाऊससुद्धा आपल्याला पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकते. जळगावच्या भागात एक दोन ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याचा भाग, कोल्हापूरच्या भागात पुढच्या चोवीस तासात काही भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. काही भागात मुसळधार जोरदार पाऊस आपल्याला पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकते. घाटमाथ्याच्या भागांमध्येही पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. तसंच अंतर्गत Maharashtraमध्ये पुणे, नगर, अहमदनगर, तसंच इकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या भागात विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी पाहायला आपल्याला भेटू शकतात आणि या भागात पावसाचा जोर पुढच्या चोवीस तासांमध्ये कमी असणार आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये नेमकं राज्यामध्ये काय स्थिती असणार आहे, तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये उत्तर मध्य Maharashtra आणि उत्तर विदर्भातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकते. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा काही भाग असू शकते. काही भागात विखुरल्या स्वरूपात येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पावसाचा जोर होऊ शकते आणि इकडे जळगाव आणि नंदुरबार, धुळेमध्येही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्याला दिसत आहे. कोकण किनारपट्टीचा भागातही पाऊस वाढणार आहे आणि मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पुढच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये कायम दिसत आहे. येणाऱ्या चार तारखेचा बद्दलची जर तुम्हाला मी अपडेट दिली तर येणाऱ्या चार तारखेला राज्यामधून पावसाचा जोर ओसरणार आहे, विदर्भातूनही पावसाचा जोर ओसरणार आहे आणि इकडे मराठवाडा आणि मध्य Maharashtraच्या भागातही पावसाचा जोर पुढच्या तीन दिवसांमध्ये कमीच राहण्याची शक्यता दिसत आहे. उत्तर मध्य Maharashtraमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे आणि इकडे जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर या भागात सततधार मुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या चार तारखेला सुद्धा पाहायला भेटू शकते.
नागपूर हवामान केंद्राकडून प्रकाशित जर आपण रेडार इमेज बघितली तर यामध्ये तुम्ही सकाळपासूनच बघू शकता राज्यामध्ये काही भागात खास करून विदर्भाचे हे रेडार इमेज आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता भंडारा गोंदियाच्या भागांमध्ये तुरळक स्वरूपाचे पावसाचे हलके ढग दिसत आहेत आपल्याला. अमरावतीच्या भागात एक दोन ठिकाणी हलकेसे पावसाचे ढग दिसत आहेत आणि आज पावसाचा जोर याच भागामध्ये कायम असणार आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विखुरल्या स्वरूपात काही भागांमध्ये मुसळधार पाऊससुद्धा पुढील चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकते. काही भागात मुसळधार अतिमुसळधार पाऊससुद्धा काही काही भागांमध्ये पाहायला पुढच्या चोवीस तासांमध्ये भेटू शकते अशी शक्यता या भागांमध्ये दिसत आहे. पुढील चोवीस तासांमध्ये राज्यातील काही भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि काही भागात जोरदार पाऊससुद्धा होऊ शकते. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या आसपासच्या काही भागांमध्ये काही तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकते अशी शक्यता या भागांमध्ये दिसत आहे. अमरावतीच्या भागातही काही भागात जोरदार पाऊस होऊ शकते. अकोला, बुलढाणा, वाशिममध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस होऊ शकते. तसंच इकडे जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, नगर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या भागात विखुरल्या स्वरूपात पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागातही विखुरल्या स्वरूपात पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. जळगावमध्ये एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते अशी शक्यता दिसत आहे. तसंच आपण जर इकडे कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पाऊस होण्याची शक्यता मुसळधार स्वरूपाचा असणार आहे. कोल्हापूरच्या भागात पुढच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. घाटमाथ्याच्या भागातही पावसाची संततधार सुरू असणार आहे आणि येणाऱ्या चोवीस तासानंतर सुद्धा कोकण किनारपट्टीमध्ये पावसाची संततधार सुरू असणार आहे. इकडे विदर्भातून येणाऱ्या चार पाच तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे आणि त्यानंतर आणखी पावसाचा जोर विदर्भात आपल्याला दिसणार आहे. आणि येणाऱ्या अपडेट्सवर नक्कीच लक्ष ठेवून ठेवा, कारण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्कीच तुम्हाला याबद्दलचे मी अपडेट्स देणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.